हिशोबाने घेतो, पण त्याच काट्यावर कितीतरी माशा बसतात, त्याचं काही वजन होत नाही, त्या माशीचं काही वजनच होत नाही. पण मायबाप तीच माशी तुम्ही आई बहिणी हा आम्ही आहो सर्व कधी सोनं घेता, कोणी मोठे लोक असतात तोळ्याच्या हिशोबाने घेतात, गरीब असतात अर्धा तोळा कोणी गुंजच्या हिशोबानं, आणि गरीबच्या गरीब महिला आम्ही बघितलेलं आहे की एक एक मनी सालाला गोळा करतात. जर समजा ते सोनार दादा जेव्हा त्या सोन्याचं मोल करते ना, सोन्याचं मोल करते, जर तेव्हा समजा एकच मनी जर असला ना, त्याच्यावर जर माशी बसली ना, तर त्या सोन्याचा भाव, त्या माशीचा भाव त्या सोन्याबरोबर हजारो रुपयाच्या हिशोबानं ते भाव वाढते त्या माशीचा जर त्या सोन्याबरोबर बसली तर. मग आमच्या जीवनामध्ये बी आम्ही नाम घेता वाया गेला ऐसा कोणी, आम्ही बी ईश्वराचं नाम चिंतन ध्यान केलं आणि आम्ही सत्संग धरला आणि एखादी संताचं वाक्य आम्ही जर घेतलं तर खरंच माणसाचं जीवनाचं सोनं व्हायला काही वेळ लागत नाही. नर करणे करे तो नरका नारायण होय म्हणले, पण संगत कुणाची करावं? आम्ही जर एक चांगली संगत केली जीवनामध्ये एखादी, आणि म्हणून म्हणले इथे वडील जे करती तया नाम धर्म ठेवती. आम्ही जसे बोलतो जसे चालतो, आई वडील जसे बोलतात चालतात तसे ते संस्कार आपल्या मुलामध्ये घडतात. म्हणून आम्हाला महत्वाचं आहे की पहिले आपले जे मुलं आहेत ना, हे फार मुलं हुशार आहे. आणि दुसरी गोष्ट आपण म्हणतो ध्यान, ध्यान बाहेरून येण्याची एक वस्तू नाही आहे. ध्यान देवानं आम्हाला सर्व काही माणसाला, सर्व या माणसाला दिलेलं आहे. देवानं काहीच मागं ठेवलं नाही, देवानं सर्व गोष्टी माणसाला दिलेल्या आहे. तुकाराम महाराज म्हणते तुझ आहे तुझ पासी परी जागा चुकलासी. सिर्फ आम्हाला जागा चुकलेली त्या संतांना आम्हाला दाखवली आहे. म्हणून आम्हाला अशा सत्संगाची आम्हाला गरज आहे. जर आपण बघितलं गुरुचरणी ठेविता भाव आपोआप भेटे देव. गुरुचरणी जेव्हा आम्हाला एखाद्या गोष्टीचं आम्ही जेव्हा एक दिशा चुकतो तेव्हा आम्हाला या आजचा जो सत्संग आहे की खरंच आम्हाला ती गोष्ट आम्हाला तारण्याचं काम करते, ती गोष्ट आम्हाला बल देण्याचं काम करते. जर इतिहासाकडे आपण बघितलं ना, जेव्हा श्रीराम होते ना, जेव्हा ते श्रीराम होते सर्व वानर सैन्य घेऊन जेव्हा त्या समुद्राच्या कडेला बसले आणि जेव्हा त्याला लंकेला जायचं होतं ना, तेव्हा सीतेचा शोध घ्यायचा होता. त्या टायमाला सर्व नळ नीळ जांबुवंत सर्व तिथं बसले, सर्व बसले आणि एकच शोध विचार करायला लागले की या समुद्राच्या पलीकडे कोण जाते, या समुद्राच्या पलीकडे कोण जाते. तेव्हा त्या ठिकाणी सर्वांना निर्णय घेतला की सिर्फ हनुमान जाते, सिर्फ हनुमान जाते. आणि जेव्हा त्या हनुमानाला उभं केलं ना, तेव्हा तो लहानपणी कसं सूर्याला गिळला गेला असं इतिहास सांगते आणि तो बोलून गेला. पण त्याच टायमाला जांबुवंतानं त्याला याद करून दिलं की तू जेव्हा जन्मला ना, तेव्हा तू सूर्याला गिळायला गेला होता, तेव्हा त्याच्यामध्ये ते शक्ती जागृत झाली. आणि असंच आज बी आम्हाला जीवन जगण्याला या सत्संगाचे उदाहरण एवढं देतो की आज बी आम्हाला जीवनामध्ये हे सत्संग ठेवण्याचा एकच मतलब आहे की आमच्या जीवनामध्ये परिवर्तन करून घेणं, हेच आमच्या जीवनाचा आजचा या सत्संगाचा उद्देश आहे. म्हणून आम्हाला गरज आहे की एका चांगल्या विचाराकडे जाण्याची, एका चांगल्या सत्संगाकडे जाण्याची. आणि आताच इथं एक ढोलेबाई म्हणली, तिच्या मनामधल्या मी वेदना की तिनं तिच्या जे वेदना आहेत आपल्या भाषणामधून म्हणले की आम्ही कुणीकडे तरी एका बाजूला चाललो असं मला वाटतंय. तिच्या जर बोलण्यातून जर बघितलं तर संतानं तर एवढा प्रेम केलेला आहे की माता पिता गुरु बंधू कृपा सिंधू पांडुरंगा इथून बघितलेले आहे. आपल्या आई वडिलापासून आम्हाला समोर जायचं आहे. भक्ती कुठून म्हणजे की परपंच कळाला नाही त्याला, परमार्थ कशाचा त्याला म्हणले. ज्याला आपलं आई कळत नाही, ज्याला आपला बाप कळत नाही, ज्याला आपलं गाव कळत नाही, ज्याला माणूसच कळत नाही, तर त्याला भक्ती कशाची म्हणले. परपंच कळेना ज्याला, परमार्थ कशाचा त्याला. गरज आहे दादा आमचा परपंचापासून आम्हाला एक एक पाऊल पुढे टाकत जायची. आणि बाबाजी म्हणले आपल्याला परपंच करून परमार्थ करता येते, आमच्यासारखं कुठं जाऊन बसायची तुम्हाला काही गरज नाही. म्हणून मला गुरुद्वारचं एक भजनाचं एक याद येते की भंग धतुरा सुरापान उतर जाय परभात, नाम घुमारी नानक का चढी रहे दिन रात. असे गुरु नानकचं भजन आहे की अशी मायबाप एक अशी निशा घ्या जीवनामध्ये की ते कधी उतरली नाही ईश्वराच्या नाम चिंतनाची आणि ध्यानाची. अशी निशा घ्या की ती कधी उतरणार नाही. जी अशी निशा घेऊ नका की ज्यामुळं आपलं घरदार, आमचे जवळचे लोक दूर होतात, आमचं घरदार उद्ध्वस्त होते. हे संतांना सुद्धा आम्हाला जागवायचं काम केलेलं आहे. आणि आज खरंच की आज या गावामध्ये म्हणजे महाराष्ट्र संतांचं भूमी आहे आणि इथं जर बघितलं तर खरंच की बरेच काही लोक खूप इथं अनुभवी आहेत, प्रवचनकार आहेत, भजनकार आहेत, पारायण करणारे आहे, खूप आहे. आणि मला असं वाटत नाही की आम्ही काही जास्त तुम्हाला महाराष्ट्राच्या या भूमीवर काही जास्त सांगायसारखं, सिर्फ आम्हाला शिकायसारखं आहे. आम्ही काल परवा मी नांदेडच्या पलीकडे गेलो, त्या गावामध्ये जंगमवाडी या गावामध्ये बाबाजीच्या नंतर त्यांनी एक ध्यान मंदिर घेतलं की खरंच की आमच्या मुलाबाळाला शिक्षण देण्याचे फार महत्त्वाचं गरज आहे. जोपर्यंत आम्ही बदलणार नाही तोपर्यंत आमचे मुलंबाळ बदलणार नाही. जसं झाड असते ना, छोटं झाड असते, तेव्हा त्या झाडाला आम्ही दोरी बांधली, या दिशेला जाऊ शकते आणि या बी दिशेला जाऊ शकते. कधी लहान आहे तेव्हा. मोठं झाड झाल्यावर वाकत नाही, ते धांदी तोडते, त्याला मिशन आणावं लागते, मोडून जाईल पण वाकत नाही. असे आम्हाला आमच्या मुलाबाळाला चांगले विचार देण्याची गरज आहे. त्या गावामध्ये दादा म्हणले आमचे 60 की 70 घरं आहे, 300 आमच्यापाशी एम्प्लॉईस आहे म्हणले. आणि त्या गावामध्ये कोणता बी प्रोग्राम होते, जसं तुमच्या या शिवनी गावाचं मी नाव ऐकतो, या शिवनी गावामध्ये जसे प्रोग्राम होतात सर्व मिळून करतात, असेच दादा म्हणले आमच्या गावामध्ये कोणता बी प्रोग्राम राहू द्या, आम्ही सर्व लोक तिथं सर्व मन आणि धन तन लावून आम्ही ते पुरे प्रोग्राम पार पाडतो. खरंच की आम्हाला गरज आहे की आम्ही बदलायची. जर बघितलं इतिहासामध्ये, जर बघितलं तर माणसाचेच देव झाले. कुणाचे देव झाले? जनाबाई, मीराबाई, मुक्ताबाई, संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, जेवढे बी आपण ज्याला देव म्हणतो ना, माणसाचे देव झाले. त्याने कर्म जिसके अच्छे है, किस्मत उसकी दासी है. ज्यानं चांगले कर्म केले की त्याचेच देव झाले. मग आम्हाला तेवढं होत नाही. मला वाटते माझ्या बापा इतकं, माझ्या वडिला इतकं मला होत नाही. फुल नाही फुलाची पाकळी, मी जरा त्यांच्या जर मार्गावर चाललं तर मी माझं कुटुंब सुधरू शकतो. मला माझी आई आहे, मला माझी आई समजली, माझं कुटुंब समजलं, माझं शेजारी पाजारी समजलं. एवढं जरी आम्ही समजून घेतलं तर लोक माणसालाच देव म्हणलेले आहे की हे यानं जे कार्य केलं आहे हे देवासारखं आहे, यानी कार्य केलं देवासारखं आहे, या माऊलीनं कार्य चांगलं केलं देवासारखं आहे, माणसाचे देव झाले ना. मग आम्हाला मानव सेवा, माधव सेवा हीच आम्हाला जीवनामध्ये, हेच आम्हाला देव बघ. माणसानंच माणसाला समोर नेलं, माणसानंच माणसाला सहकार्य केलं आणि माणसाचेच देव झाले आणि आई बहिणी तुमच्यासारख्याच देवी झालेल्या आहेत. म्हणून आम्हाला गरज आहे की एका चांगल्या मार्गाला लागायचे. आमच्या मुलाबाळाला एका चांगल्या मार्गाला लावणं हे आमच्या आई वडिलाचं कर्तव्य आहे. म्हणून म्हणले, देने को अन्नदान, लेने को हरिनाम, तरने को लीनता. एक लीनता फार महत्वाचं आहे जीवनामध्ये आणि लीनता येण्यासाठीच बाबा म्हणत होते की तुम्ही 5 मिनिट, 10 मिनिट ध्यानाला बसा आणि हळूहळू आपल्यामधले वाईट विचार असतात ते हळूहळू बाजूला जायला लागतात आणि चांगले विचार आमच्यामध्ये यायला लागतात. पण आम्हाला काय वाटतंय की आताच्या आताच काहीतरी माणसामध्ये बदल पडावा, असं कधी होणार नाही. जर आम्ही बघितलो, शेतकरी माणसं आहो आम्ही, सोया टाकतो, हायब्रेड टाकतो, कापूस टाकतो, जेव्हाच्या तेव्हा आम्हाला ते फसल हाताला येत नाही, काही वेळ लागते. आणि तेव्हाच लोक, काही वेळ लागते तेव्हा लोक म्हणतात की ही फलानी बाई कशी होती, फलाना दादा कसा होता आणि आज कसा आहे. हे काही दिवसाला आम्हाला त्याचा निर्णय लागते. चांगल्या गोष्टीचा निर्णय लागायला फार वेळ लागते. पण आज आम्हाला असं वाटतंय की जर तूप खाल्लं की रूप यावं असं म्हणल्यासारखं, वाईट करायला काही वेळ लागत नाही. हे मंडप आहे ना, याला पाडायला काही वेळ नाही. एक याच्यामधला राड काढला तर हे पुरा मंडप पडून जाते, पण उभा करायला फार वेळ लागता. असा आमचं एक जीवनाचा एक मंडप आहे. चांगले विचार आम्हाला घडवण्यासाठी बराच वेळ लागणार आहे. म्हणून म्हणले, जीवन फार, माणसाचं जे जीवन आहे ना, कल करने का आज करो, आज करने का अभी करो. आम्हाला वाटतं की आमच्या दिवसामध्ये आमचे बरेच काही समोर दिवस आहे, पुढचं कोणी बघितलेलं नाही. तर कल करने का आज करो, आज करने का अभी करो. आम्हाला एका चांगल्या मार्गाला लागायचं असेल तर आई वडिलांना ते एक चांगला मार्ग स्वीकारला पाहिजे. आपण आपण चांगल्या मार्गाला लागलं पाहिजे. आणि आम्हाला काही बरंच काही लोक म्हणते की देवासाठी जर बघितलं तर म्हणले, जो का रंजले गांजले त्यासी मने जो आपले, साधू तोच ओळखावा देव तिसे.
बाबाजीनं त्यांच्या जीवनामध्ये जो काही आम्ही रंजलेले गांजलेले लोक, तर अशा लोकाला त्यांनी त्या काळामध्ये जागवायचं काम केलं. आणि त्यांनी आज जर आपण बघितलं तर बरेच लोकांच्या मनामध्ये लोका पडदा आहे. ध्यानामुळं काय होतंय, माणसाचं इकडं तिकडं भटकणारं मन, इकडं तिकडं पळणारं मन ते एक चित होत आहे. ध्यानामुळं माणसाच्या मनावर जे अहंकाराचा, गर्वाचा, अज्ञानाचा जो पडदा पडलेला आहे तो बाजूला व्हायला लागते. आणि ध्यानामुळंच माणसाच्या जो जीवनामध्ये तो आत्मा अनुभव यायला लागते. आणि हेच बाबाजीने त्याच्या जीवनामध्ये की मी कोण आहो आणि कशाला आलो हे आम्हाला जेव्हा जाणून घ्यायचं असेल तर बाबा म्हणत होते की तुम्ही 5 मिनिट 10 मिनिट ध्यानाला बसून बघा. आज असे बरेच लोक ध्यानाला बसतात आणि ध्यानाला बसण्यासाठी दादारावनं आताच ढोले सारनं बरंच काही सांगितलं. काही पैसे लागत नाही, याला काही लागत नाही. तुकडोजी महाराज म्हणले, हरी नाम घे फुकाचे जप मानवा तू या वाचे, तुटतील बंद सारे भवपास या जीवनाचे. ईश्वराचं नाम चिंतन करण्याला पैसा लागत नाही, सिर्फ भाव लागते. 5 मिनिट 10 मिनिट तुम्ही ध्यानाला बसा, एवढंच बाबाजीनं सुद्धा त्याच्या जीवनामध्ये हे सांगितलेलं आहे. जर आम्ही इतिहासाकडे बघितलं तर जर शबरी माताची जर कथा आपण बघितली, शबरी माताची गोष्ट तुम्ही बी ऐकलेली आहे. शबरी माताचं सिर्फ विश्वास पाहिजे, एवढं दुसरं काही लागत नाही. देव भावाचा भुकेला हाच दुष्काळ तयाला. शबरी माताचा विश्वास होता तिच्या गुरुच्या वाक्यावर. देह जावो अथवा राहो पांडुरंग दृढ भाव, असा तिचा विश्वास होता. आणि तिला एकच सांगितलं होतं की एक दिवस तुला ईश्वराचं दर्शन होणार आहे, असा तिचा दृढ भाव होता. आणि ती जंगलाच्या किनारे बसून जे जे फळ आहे, फूल आहे, तो मनानं अर्पण करत होती. एवढंच लागत होतं. एक दिवस तिला श्रीरामजीचं दर्शन झालं, काही पैसे लागले नाही. म्हणून आम्हाला गरज आहे की देव भावाचा भुकेला हाच दुष्काळ तयाला, बाकी काही लागत नाही. तुकडोजी महाराज म्हणले, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. देव विकत घ्यायची चीज नाही आहे आणि कुणाला ती बदल द्यायची चीज नाही आहे. तुकाराम महाराज म्हणले, तूच आहे तूज पासी परी जागा चुकलासी. ती जागा संतांना आम्हाला दाखवली. आणि बाबाजीचं एक वाक्य होतं, विश्वामध्ये आपण आहो, आपल्यामध्ये विश्व आहे, तोच ईश्वर आहे. तोच ईश्वर म्हणजे तो आत्मा आणि तो सर्वामध्ये भरून उरलेला आहे. जडी तडी काष्टी पाषाणी तो भरून उरलेला आहे. संतान म्हणलेला आहे, मग आम्ही रिकामे आहो का? बाबा म्हणत होते, सर्वामध्ये तो भरून आहे, तो आम्ही आमच्यामध्ये नाही का? आत्म्याच्या पलीकडे देव नाही, बाबा म्हणत होते. आणि संत तुकाराम महाराज म्हणले, काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठला.
संतांना सुद्धा सांगितलं. मग जोपर्यंत आमचा आत्मा जर आम्हाला पांडुरंग व्हायचा होया हो असं जर वाटत असेल कुणाला बी, जसं की जर जर बघितलं तर भीमाचं जसं पाणी एकदम स्वच्छ पाणी आहे, जसं ते पाणी स्वच्छ आहे भीमाचं त्या चंद्रभागेचं, असं आमचं जेव्हा मन होईल तेव्हा आमचा आत्मा आम्हालाच पांडुरंग हा दिसल. जोपर्यंत आमचा मन आहे ते इकडे तिकडं पळते तोपर्यंत आम्हाला काही पावणार नाही. देव बाजारचा भाजीपाला नाही रे, हे संत तुकडोजी महाराज म्हणलेले. आधी मन घ्यावे हाती मग पूजावे गणपती. जोपर्यंत आमचं मन आमच्या हातामध्ये येणार नाही तोपर्यंत काही आम्हाला कशाचीच आम्हाला प्राप्ती होणार नाही. म्हणून बाबाजी म्हणले की तुम्ही पहिलं आपल्या मनाला हातात घ्या आणि याच्यासाठी तुम्ही 5 मिनिट 10 मिनिट ध्यान करा, हे बाबाजीनं सांगितलं. आणि संताने सुद्धा हेच भजनाच्या रूपामध्ये, प्रवचनाच्या रूपात, हे जे महाराष्ट्र आहे हे संताची भूमी आहे. इथं काही जास्त सांगायची गरज नाही आहे. हे महाराज बाबाजी बी याच मातीचे आहे. बाबाजीचा जन्म महाराष्ट्रामध्ये सावळी या गावामध्ये झाले आणि त्यांचा जन्मभूमी महाराष्ट्र आहे आणि कर्मभूमी ही तेलंगणा आहे. आणि बाबाजीने बी जेव्हा बाबाजीकडे जेव्हा लोक येत होते, आज तुमच्यापाशी एक ध्यान मंदिर आहे, बाबाजीकडे जेव्हा लोक यायला लागले तर बाबा म्हणत होते की तुम्ही तुमच्या गावी बसू शकता 5 मिनिट 10 मिनिट, आणि पटनापूरला यायची काही गरज नाही आहे, तुम्ही तुमच्या गावामध्ये बी ध्यानाला बसू शकता, माझ्याकडेच यायची काही गरज नाही आहे. म्हणून बाबाजीने इथं ध्यान मंदिर दिलं, त्याला ध्यान मंदिर म्हणतात. आणि तुकाराम महाराज म्हणले, मंदिरात अंतरात तोच नांदता आहे, नाना रूपी नाना देही तुझा देव आहे. देव एका व्यक्तीचा, एका धर्माचा, एका पंथाचा नाही आहे, त्याला जिथं हाक मारली तिथं तो आहे. बाबा म्हणले तुम्ही तुमच्या गावामध्ये 5 मिनिट 10 मिनिट बसू शकता. म्हणून बाबाजीनं असे ध्यानाची स्थापना केली आणि त्यांच्या जीवनामध्ये त्यानं 230 मंदिरचे असे तेलंगणा हो महाराष्ट्र हो इथं 230 मंदिर त्यांनी त्याच्या जीवनामध्ये स्थापना केली. आणि आज जर या गावामध्ये जर बघितलं की आज इथं एक अन्नदान दिलं की हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. संतांना म्हणलेलं आहे, देने को अन्नदान, लेने को हरिनाम, तरने को लीनता, डुबने को अभिमान. अशा एक 4 गोष्टी आहे. असं एक अन्नदान आहे की किती श्रीमंत असला, किती बी मोठा असला की तो जेव्हा आपण त्याला भोजन देतो तो तो दोन्ही हात असा करतो. असा एक महान अन्नदान आहे. आणि हेच असंच की आमच्या जीवनामध्ये देने को अन्नदान, लेने को हरिनाम, ईश्वराचं नाम चिंतन करण्याला काही पैसे लागत नाही. बाबा म्हणले 5 मिनिट 10 मिनिट तुम्ही बसून बघा. आणि हेच बाबाजीने त्याच्या जीवनामध्ये त्याला ध्यान म्हणून त्यांनी एक असं कुणी काही कुणी त्यांच्या ज्याच्या अनुभवानं ज्याचं त्यानं सांगितलं, बाबाजी सहज म्हणत की आणि ध्यानामधूनच मला बाबा म्हणले मला सर्व काही मिळालं.
ध्यानामधून ज्ञान झालं, आत्मज्ञान झालं आणि तत्वज्ञान झालं. आणि ध्यानामधूनच आमच्यामध्ये एक कुंडलिनी शक्ती आहे. कुणी इथं बसते तर ते जागृत होते, तर त्याला कुंडलिनी शक्ती म्हणलेलं आहे. जेव्हा आम्ही ध्यानाला बसतो, आमच्यामध्ये एक शक्ती आहे, तिला कुंडलिनी शक्ती म्हणलेलं आहे. जो कुंडलिनी, कुंडलिनी म्हणजेच सर्पासारखं एक जे कुंडल मारून बसते त्याला कुंडलिनी असं एक नाव दिलेलं आहे. जेव्हा आपण ध्यान करतो तेव्हा ती आपल्या शरीरामध्येच तो जागृत होत आहे. आणि आमच्यामध्येच एक इडा आणि पिंगला असं एक म्हणलेलं आहे. आणि आमच्या सूर्यनाडी, चंद्रनाडी असं तो सुद्धा म्हणलेलं आहे. तो आमच्यामध्ये जेव्हा आम्ही ध्यान करतो तेव्हा आमच्यामध्ये जेव्हा ध्यान करतो तेव्हा आमच्यामधली ते एक सुषुम्ना नाडी जागृत होते. तिला सुषुम्ना नाडी जेव्हा जागृत होते तेव्हा माणूस हालायला डुलायला लागते. तिचं नाव सुषुम्ना का ठेवलं? ती ती सूक्ष्म अवस्थेमध्ये असते. जेव्हा आम्ही तिच्यावर एक चित्त होतो तेव्हा ती जागृत होते आणि तेव्हा तिला ती या ठिकाणी मूल आधारापासून तर या इथं ती सहस्त्रदळ कमळापर्यंत येते आणि तेव्हा माणूस हालायला डुलायला लागते. आणि त्याला म्हणलेलं आहे की त्रिवेणी संगम. तिला म्हणले त्रिवेणी संगम, तिला म्हणले पाप नाशिनी, असे अलग अलग संतांना नाव दिलेले आहे. आणि म्हणून म्हणले की कोणी म्हणते की फुलाजी बाबा अंगात आला, कोणी म्हणते काही फुलाजी बाबा अंगामध्ये येत नाही. आम्ही जे जे आमच्यामध्ये जे कुंडलिनी शक्ती आहे ती ध्यान केल्यामुळं जागृत होत आहे. आणि म्हणून त्याला म्हणले कुंडलिनी जगदंबा तिला सहज जागवा असं सुद्धा म्हणलेलं आहे. आम्ही जेव्हा ध्यानाला बसतो तर तेव्हा ती जागृत होते. असे बरेच लोक आज इथं अनुभव घेतलेले आहे. आणि बाबाजीने त्याच्या जीवनामध्ये जेवढे बी झालं आणि ध्यानामधून आमचे लेकरं बाळं आहेत यांना बी सुद्धा 5 मिनिट 10 मिनिट तुम्ही बसवा असे बाबा म्हणत होते. काहून की आमचे जे मुलं आहेत हे समोरची फार एक समोरची आमची एक आदर्श पिढी बनवायची असेल तर आम्हाला आमच्या मुलाबाळाला सुद्धा एका चांगल्या मार्गाला लावायचं काम आहे. तुकडोजी महाराज म्हणलेले आहे, या कोवळ्या कोवळ्या माझी लोपले ज्ञानेश्वर शिवाजी उपस्ता परगडती महापुरुष. आमचे हे छोटे मुलं आहेत, मुली आहेत, याला तुम्ही शिक्षण द्या, याला तुम्ही चांगले संस्कार द्या, यांना चांगले संस्कार द्या. जर इतिहासाकडे जर बघितलं तर जिजाऊ मातेनं शिवाजी महाराजाला घडवलं. इतिहासाकडे जर बघितलं तर भक्त प्रल्हादाला कयाधून घडवला. असे जर इतिहास जर बघितले, तुकडोजी महाराजाला मंजुळे मातेनं घडवलं. आमची आजी जी होती ना ती बी धार्मिक होती. आमची आजी धार्मिक होती. त्या काळामध्ये तिला भूत लागलं म्हणून लोक म्हणत होते.
त्या काळामध्ये तिच्या अंगामध्ये कुंडलिनी शक्ती जागृत होती, तर लोक म्हणत होते आमच्या आजीला भूत लागलं म्हणत होते, वैद्याला बोलत होते. आमच्या आजोबानं भूत काढण्यासाठी, आमच्या आजीचं भूत काढण्यासाठी शेतीबाडी चक इकून टाकली. लोक भूत लागलं, भूक लागलं म्हणून अखेरीला बर्बाद होऊन गेले, मान ते भूत निघलं नाही, ते भूत आमच्या बाबासोबत आले. आईचे जो संस्कार असतात ते आपल्या मुलाबाळाला घडवतात. म्हणून आमचे जे मुलं आहेत यांना सर्वांना आम्ही एका चांगल्या दिशेकडे नेण्याचं काम करायचं आहे. म्हणून असं आज जे आहे ना, तुकडोजी महाराजासारख्यानं सुद्धा म्हणले, सत्संग साधा गडे हो, सत्संग साधा तोडा भव बाधा. आम्ही सत्संग साधला, जीवनामध्ये एखादी जरी मायबाप आम्ही गोष्ट घेतली ना, लय चांगल्या पद्धतीनं जीवन जगू शकतो. क्षणोक्षणी हाची करावा विचारा, तरावया पार भवसिंधू. हे संसार रूपी समुद्र आहे, जर आम्हाला याच्यामधून पार पाडायचं आहे ना मायबाप, एक जरी गोष्ट आम्ही आमच्या जीवनामध्ये घेतली ना की खरंच आम्ही बोलण्याला तुकाराम महाराज म्हणले ना, क्षणोक्षणी हाची करावा विचारा, बोलण्याला, चालण्याला, वागण्याला मायबाप एक बी संताचं वाक्य आम्ही जर गाठ मारून घेतली ना तर खरंच आमचा उद्धार होल्याशिवाय राहत नाही. आणि बाबाजीने म्हणले की ध्यान समस्त फलों का परदाता आहे, ध्यान माणसाच्या जीवनामध्ये कुठं लागत नाही. म्हणून आम्हाला गरज आहे की पहिलं सत्संगाची, मना सर्व सोडून द्यावे, अति आदरे सज्जनाची धरावे. आम्ही संगत कुणाची करावं मायबाप, हे फार महत्वाचं आहे. जीवनामध्ये आम्ही संगत कुणाची करावं, जर आम्ही जर विचार केला तर हनुमंतरायानं संगत श्रीरामाची केला, आज तो गावागावामध्ये विराजमान आहे. आम्ही संगत कुणाची करावं हे फार महत्वाचं आहे. जर आम्ही बाजारामध्ये जातो ना, आम्ही बाजारामध्ये जातो, जेव्हा आम्ही काही आम्हाला घरगुती जे तरकारी लागते आम्ही किलवाच्या हिसाबानं घेता. कशा? किलवाच्या।